नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चार मे, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर बघू शकता मित्रांनो, सध्या चाळीसगावचा म्हैस बाजार पूर्ण खाली आहे असं समजून घ्या मित्रांनो. अगोदर जो शंभर टक्के बाजार भरत होता मित्रांनो, आता कमीत कमी आता चाळीस टक्केवर आलेला आहे बाजार. खूप कमी म्हशी तुम्हाला बाजारामध्ये पाहायला भेटतील. हे जे तुम्हाला म्हशी दिसत आहे मित्रांनो, हे सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी, शेतकऱ्यांच्या म्हशी वगैरे सध्या बाजारामध्ये येत नाही. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि काही दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या म्हैस बाजार मित्रांनो डाऊन चालू आहे, डल आहे सध्या बाजार, त्यामुळे आपण सध्या म्हशी बाजाराचा कमी व्हिडिओ बनवतोय. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला म्हशी दाखवतो. आपली का बाबा म्हैस?
हा.
काय किंमत वगैरे हिची?
तुमचे तुमचे नव्वद हजार रुपये.
हिची ती पण आपली का?
हा.
तिची किती आहे?
तिचे एक लाख पाच हजार रुपये.
किती दूध आहे तिला?
तिला चार चार आहे.
तिला चार चार लिटर, एक लाख पाच हजार रुपये सांगायला किंमत आहे. आणि ही तोलावर आहे?
तोलावर आहे.
तोलावरची आहे का?
तोलावर आहे.
तिला चार चार लिटर दूध चालू आहे मित्रांनो. ही तोलावरची, हिची एक पाच सांगायला किंमत आहे. तर मित्रांनो, बाबांना नंबर वगैरे पाठ नाही, त्यामुळे आपण त्यांचा नंबर वगैरे घेत नाही. इथं जेवढ्या दुधाच्या म्हशी मित्रांनो तेवढ्या तुम्हाला पूर्ण म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठले आहे तुम्ही? इंद्रून. किती दूध आहे म्हशीला?
हा, दहा.
म्हशीला किती दूध आहे? दहा लिटर दोघं टायमाचं.
किती दिवसाची कच्ची आहे?
हा, आठ दिवसाची, आठ आठ दिवसाची कच्ची.
किती दिवस? आठ दिवसाची कच्ची आहे का? तर मित्रांनो आठ दिवसाची कच्ची आहे. किंमत किती व्हायची?
एक लाख चाळीस
एक लाख चाळीस हजार रुपये. तर मित्रांनो एक लाख चाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. सर्व व्यापारी मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल, फक्त सांगायला किंमत आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
आणि तुम्हाला व्यापाऱ्याकडची म्हशी मित्रांनो तिची एकचा पुढंच तुम्हाला किंमत वगैरे पाहायला भेटेल मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. आता इथले ज्या काही व्यापारी मित्रांनो यांच्या म्हशी वगैरे इथे विकल्या जातात, त्यामुळे आपण त्यांचा नंबर वगैरे घेत नाही. जर तुम्हाला म्हशीच घ्यायची असेल तर डायरेक्ट इथं शनिवारी बाजाराला या, नाही तर डायरेक्ट आपलं मंगळवारी या मित्रांनो धुळ्याला. आजचा जो म्हशींचा व्हिडिओ मित्रांनो बनवणार नव्हतो, कारण की इथं बाजार खास व्यवस्थित एवढा भरलेला नाही. पण आपले काही मित्रांचे कमेंट्स असतात नेहमी की आम्हाला म्हशीचा बाजार पण दाखवचा, त्यामुळे खास करून तुमच्यासाठी बनवलेला आहे मित्रांनो हा व्हिडिओ.
बोला ना, बोलले यार. बोला ना, बोला. बोलले यार. म्हैस तर बघ कमीत कमी नुसतं मशीन लागा बघा देखले हो एक बघा रे. बोला ना, बोलले त्या रुपयांनी अवलत राहिले असते ती साठाची
एक नंबरची क्वालिटी आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये, बघू शकता तुम्ही. किती भाऊची सांगायला किंमत?
तिचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये का सांगायला?
कितीला मागताय दादा?
ती एक लाखाची मागताय.
एक लाखची मागताय का ती?
चल बोल.
तर मित्रांनो तुम्हाला काही आता काही लागण म्हशी वगैरे दाखवतो. हा जो पूर्ण बाजार आहे हा दुधाच्या म्हशींचा बाजार आहे. आणि इकडं पुढं मित्रांनो आपला लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. दोन ठिकाणी हा बाजार भरतो. अगोदर इथं बाजार भरायचा मित्रांनो, फुल बाजार भरायचा इथं. इथं जागा उभं राहायला जागा राह राहायची नाही मित्रांनो, एवढा बाजार इथं भरायचा. आता बघू शकता एवढी जागा पूर्ण खाली हा पट्टा आता. आणि तर तुम्हाला काही मोजके तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील. हा जो गेटचा समोरचा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. या लागण म्हशी आहे मित्रांनो, ही साडेचार महिन्याची आहे मित्रांनो, तीन महिने चार महिने अशा तुम्हाला सहा सहा महिन्याचे का, सहा सहा महिन्याचे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो इथं बाजारामध्ये सुद्धा खूप म्हशी कमी आलेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.